लातूरचे माजी लोकप्रिय खासदार संसदरत्न प्रोफेसर सुनील बळीराम गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रीन लातूर वृक्ष टीमने लातूरच्या शासकीय महिला तंत्रनिकेतनच्या परिसरात आज सहाशे वृक्षांचे रोपण करण्यात आले. वृक्षाचे रोपण करण्यासाठी शेकडो विद्यार्थिनी आणि ग्रीन लातूर वृक्ष टीमचे डॉक्टर पवन लड्डा आणि टीमनी शासकीय महिला तंत्रनिकेतनच्या स्टाफनी वृक्ष लागवड केली. लातूर शहर आणि जिल्हा येथे लाखो वृक्ष लागवड केल्याबद्दल कौतुक करून भारत सरकार नक्कीच याची दखल घेईल आणि टीमचा गौरव करतील अशा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अनेकांनी मनोगत व्यक्त करून डॉक्टर गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बागल साहेब, दोन मिनिट सोडा. बागल साहेब, आकाश आहे, आकाश आहे. खालून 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 आणखी एकदा खालून धरा. आकाश करा. कडून माझी माती कसं आहे ते मातीमध्ये असते. आकाश खाली बसून घ्या. आकाश उडा माती. लातूर जिल्ह्याचे माजी खासदार आदरणीय सुनीलजी गायकवाड साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा.
मागे या.
राठोड सरांना विनंती आहे की आपण सरांचं अभिष्ट चिंतन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या.
थोडं मागे या, थोडं मागे.
आहेत, हर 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 सबको चान्स मिलेगा.